नवले पुलाजवळ पुन्हा एकदा भीषण अपघात घडला असून गुरुवारी सायंकाळी झालेल्या या दुर्घटनेत 2 ते 3 वाहनांना अचानक आग लागली. या भीषण घटनेत 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून काही जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघात इतका भीषण होता की वाहनांचे अवशेष पूर्णपणे जळून खाक झालेत. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने मोठ्या प्रमाणावर मदतकार्य सुरू केले. अनेक तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश आले. दरम्यान police आणि बचाव पथके घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक नियंत्रित करत मदतकार्य सुरू ठेवले. या दुर्घटनेनंतर नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असून पुन्हा एकदा तोच प्रश्न समोर आला आहे, नवले ब्रिज अजून किती बळी घेणार? गेल्या काही वर्षात या परिसरात वारंवार गंभीर अपघात घडत असून त्यावर ठोस उपाययोजना करण्याबाबत प्रशासनावर टीका होत आहे. नागरिकाचे म्हणणे आहे की रस्त्यांची रचना, वेगमर्यादा नियंत्रण, वाहतूक व्यवस्थापन आणि सुरक्षा उपायांवर तातडीने काम करण्यात यावे, अन्यथा अशी भीषण दुर्घटना पुन्हा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. ब्युरो रिपोर्ट, batmipatra.